नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आजच्या ठरलं तर मग मालिकेत ना एक नवीनच ट्विस्ट आला आहे. हा ट्विस्ट येईल असं मलासुद्धा कधी वाटलं नव्हतं यार. हॅट्स ऑफ त्या रायटरला, ते काय लिहितात मालिकेमध्ये आणि कुठपर्यंत मालिका नेऊन ठेवली ना, हे तुम्हाला खरंच आज बघून कळेल की मालिकेत पुढे काय, अशी उत्सुकता तुम्हालाही लागेल. तुमची उत्सुकता जास्त न ताणता मी संदीप तुम्हा सर्वांचं माझ्या Marathi serial Mantra चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि सर्वात पहिल्यांदा तुमचे धन्यवाद, तुम्ही जो मला प्रतिसाद देताय, खरंच तुमचा प्रतिसाद असा दिल्याबद्दल मनापासून तुमचे आभार मानतो आणि आजच्या भागाला सुरुवात करतो. आणि जसं तुम्ही तुम्हाला नेहमी म्हणतो की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला आवडला ना की लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका आणि कमेंटही करा जर तुम्हाला काय आवडलं काय नाही आवडलं आणि कुठली मालिका तुम्हाला बघायला आवडेल. मी नक्की प्रयत्न करेल की तुमच्यासाठी ती मालिका एक्सप्लेन करण्याचा. तर मित्रांनो, तुमची उत्सुकता जास्त न ताणता मी आजचा भाग सुरू करतो. आजच्या मालिकेत मित्रांनो खरंच यार, म्हणजे काय घडलं काय नाही, मला सुद्धा वाटलं होतं की मला जसं वाटतं तसं होईल, पण तसं काही झालं नाही आहे. तर मालिकेची सुरुवात होते सायलीला आलेल्या फोनपासून. सायलीला आलेला फोन नसतो तो, ॲक्च्युली कल्पनाच्या फोनवर आला असतो फोन, पण सायली रिसीव्ह करते कारण कल्पना घरी फोन विसरून गेली आहे. आणि त्या फोनवर समोरचा माणूस म्हणत असतो की मॅडम, अश्विन सर आणि तन्वी मॅडमच्या लग्नाचे पेढे आणि हार तुमच्या घरी आणून देऊ का कोर्टामध्ये आणून देऊ? आणि हे ऐकताच सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती त्याला पुन्हा विचारते, तुम्हाला ही ऑर्डर कोणी दिली? तो म्हणतो कल्पना मॅडमने दिली. बाप रे बाप, सायली फोन ती कट करते आणि तडक फोन लावते त्या साडीच्या दुकानवाल्याला आणि त्याला विचारते, काल तुम्ही ती साडी वगैरे घरी आणून दिली, ती ऑर्डर तुम्हाला कोणी दिली होती? तो म्हणतो प्रताप सरांनी दिली होती. ती म्हणते प्रताप सरांनी दिली होती? हो. तो म्हणतो हो. आणि साडी? मग तो म्हणतो अहो मी ते अश्विन सरांच्या फोनवर 2-3 साड्यांचे फोटो पाठवले, त्यातने जी साडी निवडली ती मी पाठवली घरी. मग काय, सायलीला काहीच कळत नाही. तिला कळतं की हे सगळे मिळून आपल्याला वेड्यात काढतायत. तर मित्रांनो, घरी इकडे सायली शॉकमध्ये आणि तिकडे अर्जुन शॉकमध्ये. तो बोलत असताना बघतो की तन्वी आपल्यासमोर उभी आहे आणि ती कोर्टामध्ये काय करते, म्हणून तो हळूहळू तिच्याकडे जातो. पण तेवढ्यात आता ही मालिका जसं म्हटलं बघाशी, कुठे धावत पळत येतं आणि त्याला धक्का मारतो आणि त्या धक्क्याने त्या फोन खाली पडतो आणि तो फोन उचलेपर्यंत ती तन्वी तिथून पुढे निघून जाते. अर्जुन बाहेर येतो, बघायला लागतो, पण त्याला कुठे दिसत नाही, कुठे गेली काय माहिती ती. त्याला वाटतं. आणि तेवढ्यात मित्रांनो बघा, बाजूलाच एक मुलगी असते, सेम साडीमध्ये सेम गेटअपमध्ये ती असते. मग त्याला वाटतं अरे मी हिलाच बघितलं आणि तन्वी समजून बसलो. म्हणून तो जातो ऑफिसमध्ये आणि तो एका त्याच्या क्लायंट म्हणजे सोबतच्या वकिलासोबत गप्पा मारत बसतो किंवा काहीतरी काम करत असतो. आणि इकडे सायली त्याला फोन करून करून परेशान असते की मला हे कळालं आहे आणि ते लग्न करायला आलेत अर्जुन आणि सॉरी अश्विन आणि प्रिया तिथे, आणि तुम्ही तिथे लग्न अडवा मोडवा काहीतरी करा. पण अर्जुनचा फोन असतो सायलेंट, तो काय फोन रिसीव्ह करत नाही. मग टेन्शनमध्ये सायली तडक पर्स घेते, निघते आणि रिक्षाने पोहोचते कोर्टामध्ये. ती अर्जुनला शोधायला लागते, पण अर्जुन तिला कुठेच सापडत नाही.
ती कोणाला तरी विचारते की ते कोर्ट कुठे आहे, फॅमिली कोर्ट जिथे लग्न होतात. मग ते कोणतरी सांगतं की वरती आहे. ती वरच्या फ्लोअरलाही जाते, पण ते दार बंद असतं. आणि आतमध्ये मित्रांनो काय घडतं तुम्ही ते ऐकून शॉकमध्ये जाल. आतमध्ये फायनली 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 प्रिया आणि अश्विनचा नंबर आलाय आणि ते त्या रजिस्टरवर सह्या करणार. त्याच्या आधी इकडे पूर्णाजी कल्पना फोन करते, पण आपल्याला माहिती आहे की कल्पनाचा फोन तर घरी असतो. आता पूर्णाजी फोन काय करते असं तुम्ही म्हणा, तर ती विचारायला हे टेन्शनमध्ये की इतक्या वेळ झाला पण हे घरी का नाही आले, म्हणून ती फोन करते. त्याच्या आधी तिने काय केलं असतं, दागिने काढले असतात जे ती मोठ्या नाचण्याला म्हणजे सायलीला देणार असते. पण आता सायलीला त्यांना आवडत नाही ना, मग ती विचार करते की हे ह्या दागिन्याला खरा हक्क माझ्या मोठ्या नातसुनेचा होता, पण आता ह्या दागिने माझ्या तन्वीला जातील आणि ह्या घरातला लग्नाचा पहिला दागिना मी तिला देईल आणि ती कधी येईल म्हणून ती काय करते मग प्रतापला फोन करते. प्रताप सांगतो की त्यांचं लग्न ठरतंय, 2 मिनटं कळ काढ फक्त, मी तुझा निरोप त्यांना देतो. आणि मग तो सांगतो की बाबा पूर्णाजीने तुम्हाला निरोप दिला आहे की तिचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत, पटकन लग्न करा, पटकन घरी चला. मग इकडे हे काय करतात, सही काढला जातात. तेवढा प्रतिमध्ये थांबा, मला वाटतं ना आपण अर्जुन, सायली, रविराजला कळूया. म्हणजे माझ्या मनात जे गिल्टी फील होते ना मला की आपण त्यांना कळलं नाही लग्नाअगोदर, ॲटलिस्ट त्यांना हे माहिती तर मिळेल की लग्न होतंय म्हणून. मात्र प्रिया जाम चिडते, आई तू काय बोलतेस हे. पण तिला लक्षात येतं की आपण कधी चुकीचं बोलतोय म्हणून ती आवाज जरा खाली करते. ते आई जाऊ दे ना, त्यांना तर कळालं तर माझं लग्न रोखतील ते. मग कल्पना सुद्धा म्हणते, हो गं प्रतिमा, थोड्या वेळ थांब ना, आपण त्यांना सांगूच या. मग बिचार प्रतिमा काय करणार. मग इकडे यांचे सह्या होतात, हार घालतात, मंगळसूत्र घालतात. आणि मित्रांनो लिटरली मला असं वाटलं होतं की एखाद्या वेळेस रविराज तरी तिथे येईल किंवा अर्जुन येईल किंवा सायली येईल, पण काहीही होत नाही. हा ट्विस्ट होता मित्रांनो. म्हणजे मला असं वाटलं होतं की असं दाखवत नाही एरवी मालिकेमध्ये लास्ट मोमेंटला येतात हिरो हिरोईन आणि मग नाही वगैरे असं करत करत ते लग्न वगैरे मोडतात, पण असं काही झालं नाही. यांचं मस्त लग्न झालं आहे आणि ते आनंदात हसत खुशीत खाली येतात. इकडे सायली परेशान शोधत शोधत. मग ते खाली आल्यानंतर पुन्हा कल्पना बघते की प्रतिमा टेन्शनमध्ये आहे. ती म्हणते, प्रतिमा तू काळजी करू नको, मला कळतंय की तुझ्या मनात ती अपराधी भावना आहे की आपण रविराजा कळलं नाही, पण आपण त्याला सांगूया. पण ती प्रतिमा म्हणते तुम्हाला कळत नाही आहे, आता रविराजला आपण न सांगता लग्न केलं ते प्रचंड चिडतील आता. मग अश्विनी म्हणतो आपण ना रविराजाला समजून सांगू, मला वाटतं तो ऐकेल. ठीक आहे, ऐकेल तर ऐकेल. मग मात्र त्यांना दिसते अर्जुनची गाडी. प्रताप म्हणतो आता आपण लवकरात लवकर निघायला हवं, कारण इथे अर्जुन ह्या कोर्टामध्ये असतो, त्याने आपल्याला बघितलं, इथेच तो आपल्याला भांडायला लागेल. मग लगेच ते गाडी काढतात, निघतात.
इकडे मित्रांनो त्यांच्या मागोमाग अर्जुनही बाहेर येतो, तोही निघतो, कारण त्याने बघितलं असतं फोनवर एवढे फोन आले सायलीचे आणि तिने फोन का केले, काय इमर्जन्सी आहे म्हणून तो पण गाडी काढतो, घरी जातो. आणि मग सायलीसुद्धा बिचारी सगळं शोधून शोधून थकून थकून तिला काही सापडत नाही, ती बिचारी रिक्षा निघते. तोपर्यंत अर्जुन घरी येतो. घरी येऊन पाहतो तर काय, विमलताई मस्त स्वयंपाकात गुंतलेली आहे. मग तो म्हणतो काय विमलताई कशी तयारी चालली आहे? ते म्हणते पूर्णाजीने मला म्हणजे स्पेशल गाजर हलवा बनवायला सांगितलं आहे आणि ही चांदीची ताटं धुवून कोणीतरी पाहुणे येतात म्हणून सांगितलं आहे. तो म्हणतो वा वा वा, मला गाजर हलवा फार आवडतो, पण पाहुणे कोण येतात? ते म्हणते मला काहीच माहीत नाही. आणि मित्रांनो याच्या आधी काय घडलं असतं, पूर्णाजीने विमलला बोलून घेतलं असतं तिच्या रूममध्ये आणि तिला सांगितलं असतं की आपल्या घरी खूप स्पेशल पाहुणे येणार आहेत, आपल्याकडे ही चांदी ताटं आहेत ना त्यांना धुवून ठेव आणि मस्त स्पेशल गाजराचा हलवा कर. विमल विचारते का कोणी स्पेशल येत आहे का? मात्र ती म्हणजे पूर्णाजी चिडते, तुला काय करायचं जा तुझं काम कर असं बोललेले असते. त्यामुळे बिचारी विमल आधी टेन्शनमध्ये असते. मग अर्जुन तिला विचारतो बरं सायली कुठे आहे? ते म्हणते सायली कुठे आहे मला माहीत नाही, सायली ताई तर कुणाला न सांगता अचानकपणे घराबाहेर गेल्यात. मग अर्जुनला वाटतं रूममध्ये असेल, तो रूममध्ये जाऊन चेक करतो, वरती पण नाही खालती पण नाही. तो विचार टेन्शन येतो, तो विचार करतो एवढ्या वेळेस फोन केले होते सायली मला, मधुबन तर ठीक आहे ना. मग धावत पळत तो मधुबनच्या रूममध्ये जातो, बघतो तर काय मधुबन पेपर वाचतायत. तो म्हणतो मधुभाऊ तुम्हाला काय झालंय का, व्यवस्थित आहात ना तुम्ही? ते म्हणतो मला काय झालं, मी तर मस्त पेपर वाचतो, मस्त खातोय पितो, आनंदात जीवन जगतोय, मला काय झालंय, पण तुम्ही काय एवढी काळजी दिसताय? मग आता अर्जुन विचार करतो, आपण त्यांना सांगितलं की मिसेस सायली घरात नाही आहे, त्यांनी मला खूप फोन केले होते, मधुभाऊ टेन्शन येतील. तो म्हणतो काही नाही काही नाही, मी तुम्हाला सहज विचारलं, तुम्हाला ते पण विचारू शकत नाही का मी? मधु म्हणतो अहो काय हो, तुमचंच घर आहे, मी तर पाहुणा इथे, तुम्ही कधीही या, तुमचंच घर आहे इथे, आणि उलट मला आवडेल, मी ना दिवसभर बसून असतो, कुणी बोललेलं नसतं काय नसतं. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे तुम्ही बसा, मी आलोच कपडे चेंज करून. मग तो बाहेर येतो, तो म्हणतो अरे सायली गेली कुठे? म्हणून तो घराच्या बाहेर तिला शोधायला येतो, तेवढ्या सायली तिथे येते. आणि मित्रांनो सीन शिफ्ट होतो महिपतच्या घरी. महिपतच्या घरी महिपत नागराज बसले असतात आणि ते पण टेन्शनमध्ये असतात की प्रिया गेली कुठे, कुणाला न सांगता घराबाहेर पडली. नागराज म्हणतो अरे मी तिची रूम शोधली, तर तिचे कपडे त्या सुटकेस आहे, मला वाटतं ती पळून गेली आहे. महिपत होतं पळून गेली तर ठीक आहे यार, काय पोरगी आहे ती, असली तरी प्रॉब्लेम नसली तरी प्रॉब्लेम, पळून गेली तर ठीक आहे, पण तिने जर आत्महत्या किंवा सुसाईड करायचा प्रयत्न केला आणि चिठ्ठी लिहून ठेवली आपल्या नावाने की महिपत आणि माझे काका नागराज मला छळतात किंवा धमकी देतात म्हणून मी सुसाईड करते, तर आपलं पण गेलो, आपणही गेलो. पण महिपत म्हणतो मला वाटत नाही पण असं होईल म्हणून, कारण की कोणी कपडे घेऊन जात नाही ना आत्महत्या करायला, नक्कीच कुठेतरी गेली ही बेरकी पोरगी, फार आपल्याला शोधावं लागेल. पुन्हा शिफ्ट होतो सीन सुभेदारांच्या घरी.
अर्जुन सायली विचारतो, अहो सायली तुम्ही कुठे होता, मी तुला किती वेळ शोधतोय. मग सायली म्हणते, अहो एक फार मोठा प्रॉब्लेम झाला. तो म्हणतो काय झालं? आणि तेवढ्या सायलीची नजर जाते गेटकडे. गेटमध्ये अश्विन आणि प्रिया उर्फ तन्वी हातामध्ये हात घालत हसत हसत आतमध्ये येत असतात आणि त्याच्या पाठीमागे कल्पना, प्रताप आणि प्रतिमा ह्या सगळ्यांना पाहून ती शॉकमध्ये जाते आणि तिचा चेहरा पाहून अर्जुन सुद्धा गेटकडे बघतो आणि तो पण शॉकमध्ये जातो. आणि जसे हे सगळे जवळ येतात, सायलीचा पहिला शब्द असतो अश्विनला, अश्विन भाऊजी तुम्ही हे काय केलं? अश्विन भाऊजी तुम्ही हे काय केलं? तुम्ही खूप मोठी चूक केली आहे. मग ते ऐकतात कल्पना चिडत म्हणते, तुला करायचं आणि तुझा हक्क नाही बोलण्याचा. प्रताप म्हणतो, बाहेरच्या माणसाने आमच्यामध्ये बोलायचा काही गरज नाही आणि तुला हक्क पण नाही. मग मात्र अर्जुन इमोशनल होत म्हणतो, तिला हक्क नसेल मी तर घरचं आहे ना. आणि पूर्णाजी मामा डॅड तुम्ही माझं लपवलं ना, मला त्याचा काही त्रास झाला नाही आहे. मात्र अश्विनने माझ्यापासून लपवलं, मला ते फार वाईट वाटलं. आणि अश्विन तुला कळालं कसं नाही यार, तू फार भोळा आहेस. अरे ही मुलगी हिने आधी पण आपल्या घरात यायचा प्रयत्न केला आहे, माझ्याशी लग्न करून घरात यायचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न फसल्यानंतर तिने तुला फसवलं आणि तू फसला गेलास यार. मात्र अश्विन जाम चिडतो, तो म्हणतो, दादा आता ही माझी बायको आहे आणि माझ्या बायकोविषयी मी काही ऐकून घेणार नाही आणि तू असं बोलणार असेल ना तर तुझ्यावर माझा हात पण उठेल. आणि हे असं बोलल्यानंतर सगळे शॉकमध्ये जातात, अर्थात प्रिया सोडून. ती मात्र असं बसते की माझ्यामुळे यांचे सुरू झाले भांडणं वगैरे म्हणून. मग मात्र अर्जुन इमोशनल होत म्हणतो, यार मला ना फार दुःख होत आहे की तो अश्विन जो माझा लहाना भाऊ इतके दिवस तो माझ्यासोबत म्हणजे एक एक गोष्ट मला शेअर केल्याशिवाय राहत नव्हता. लहानपणी पण चॉकलेट शेअर करायचा, शाळेतल्या गोष्टी शेअर करायच्या, आणि आता तो लग्न झाल्यानंतर त्या मुलीमुळे इतका बदलला की माझ्याशी असं बोलतोय. आणि प्रतिमासुद्धा मित्रांनो अश्विनला ओरडते की तुझ्या मोठ्या भावाशी बोलतोय, तू लक्ष आहे का तू काय कोणाशी बोलतोयस ते. मग मात्र अर्जुन म्हणतो, अरे तू फसवलंस आणि तू फसला गेलास. मग कल्पना म्हणते, वा वा वा, कोण बोलतंय? तू बोलतोस अर्जुन? अरे बाबा तू ही गोष्ट बोलायलाच नको, कारण तू आम्हाला फसवलंस. प्रताप सुद्धा म्हणतो, अर्जुन तुझ्यामुळे ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज शब्दाचा सुद्धा मला धाक बसला रे, तू आम्हाला फसवलं, तुझ्या बायकोने आम्हाला फसवलं, हे तुला दिसत नाही का? मग काय मित्रांनो, पण पूर्णाजी म्हणते, चला आता बस झालं, तन्वी तू ये आतमध्ये, तुझा गृहप्रवेश करूया. मग कल्पना विमलला म्हणते, विमल जा ताट घेऊन ये. बिचारी विमल तर ती शॉकमध्ये गेली असं, तिलाही कळत नाही काय चाललंय काय नाही, एकदम अचानक एवढं सगळं घडलं कसं काय.
आणि मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. इथे ना तन्वी उर्फ प्रियाने एक मागणी केली आहे आणि ती मागणी म्हणजे सायलीने माझ्या गृहप्रवेश करावा अशी मागणी. मात्र सुभेदार म्हणतात तिला आम्ही आमच्या घरातलं मानत नाही. मात्र प्रिया म्हणते नाही, तिने माझा गृहप्रवेश करावा अशी माझी जाम इच्छा आहे. कारण आणि मी मागचं सगळं विसरून जायला तयार आहे आणि एक नवीन नातं निर्माण करायला तयार आहे. पण तेवढीच अट आहे माझी की माझी तेवढीच मागणी आहे की या घरात मी पहिलं पाऊल टाकावं ना ते सायलीच्या उपस्थितीमध्ये किंवा तिने माझी गृहप्रवेश करावा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सायली याला मान्य करेल का? कारण मला पर्सनली असं फील होतं की सायली ना एवढं बोलते आणि तेवढी स्वाभिमानी मुलगी आहे आणि तिला प्रियाला ती चांगली ओळखते, तर मला वाटत नाही की ती प्रियाचा गृहप्रवेश करायला तयार होईल. पण आता काय माहिती हे पूर्णाजी वगैरे पुन्हा तिला इमोशनल करतात किंवा काय काय बोलतात, काय घडेल काय नाही हे जाणून घेण्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण उद्याचा भाग मी लवकरच टाकेल. आणि तुम्हाला आजचा भाग आवडला असेल लाईक आणि शेअर करा. आणि तुम्हाला काय वाटलं मित्रांनो ह्या मालिकेविषयी, म्हणजे मी तर खूप शॉकमध्ये गेलो आहे, तुम्ही पण शॉकमध्ये गेला असेलच नक्की, कमेंट करा.